नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत 1968 मधील इयत्ता तिसरीतील 22वा पाठ, Jethe Jato Tethe. चला तर मग सुरुवात करूया. गेल्या शतकात न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे एक थोर पुरुष होऊन गेले. त्यांच्या पत्नीचे नाव होते रमाबाई. रमाबाईंनी न्यायमूर्ती रानडे यांच्या जीवनातील काही महत्त्वाचे प्रसंग एका पुस्तकात लिहून ठेवले आहेत. या पुस्तकाचे नाव आहे आमच्या आयुष्यातील काही आठवणी. एकदा न्यायमूर्ती रानडे रमाबाईसह महाबळेश्वरला गेले होते. तेथून परतताना एक घाट लागतो. घाट चढताना घोड्यांना फार श्रम होऊ लागले, म्हणून न्यायमूर्ती रानडे गाडीतून खाली उतरले व पायी चालू लागले. रमाबाई ही गाडीतून उतरून पायी चालू लागल्या. तेव्हा सखू आणि नानू ही त्यांची दोन्ही लहान मुलेही त्यांच्याबरोबर पायी चालण्याचा हट्ट करू लागली. त्यांची कशीबशी समजूत घालून त्यांच्याबरोबर गड्याला बसून रमाबाई चालू लागल्या. पण तोपर्यंत न्यायमूर्ती रानडे चालत चालत दूरवर निघून गेले. संध्याकाळची वेळ होती. प्रकाश मंद मंद होत होता. सोबतीला कोणीही नव्हते. सूर्य मावळू लागला होता. रमाबाई झपझप चालू लागल्या. त्यांच्यामध्ये आणि न्यायमूर्ती रानडे यांच्यामध्ये काही पावलांचे अंतर होते. न्यायमूर्ती रानडे तुकोबांच्या एक गोड अभंग घोळून घोळून म्हणण्यात दंग होते. अभंग म्हणता म्हणताच ते झपझप चालत होते. रमाबाई घाटाच्या माथ्यावर आल्या तोच त्यांना एकदम तेथील पुलाजवळ दोन मोठ्या विषारी इंगळ्या दिसल्या. एक एक इंगळी चांगली विदभर लांब आणि चांगली जाडजूड होती. विषाने भरलेल्या त्यांच्या नांग्याच करंगळी इतक्या जाड दिसत होत्या. इंगळ्यांचा रंग काळसर गुळाच्या पाकासारखा दिसत होता. त्या दोन्ही इंगळ्या एकमेकांच्या मागे धावत चालल्या होत्या. न्यायमूर्ती रानडेंचे त्या इंगळ्याकडे मुळीच लक्ष नव्हते. ते आपले तुकोबांचा एक अभंग अळवीत निघाले होते. इंगळ्यावर त्यांचा पाय पडला तर काय होईल या विचाराने रमाबाईंचा थरकाप झाला. त्या इंगळ्यांना न्यायमूर्ती रानडे यांचे पाऊल पडण्यापूर्वीच आपण धावत जाऊन त्यांना बाजूला करावे असा विचार त्यांच्या मनात चमकून गेला. त्या वेगाने धावत सुटल्या. वाटेत इंगळ्या होत्या. त्यांच्यावर पाय पडेल असे मोठ्याने ओरडून सांगावे असे त्यांना वाटले, पण भीतीने त्यांच्या तोंडून शब्द फुटेना. न्यायमूर्ती रानडे अभंग म्हणत पुढेच चालले होते. इंगळ्या त्यांच्या अगदी जवळ आल्या होत्या. काय करावे हे रमाबाईंना सुचेना. आता त्यांचा पाय इंगळ्यावर पडणार त्या क्षणी रमाबाईंचे डोळे अचानक मिटले गेले. दुसऱ्या क्षणी त्यांनी डोळे उघडून पाहिले तोपर्यंत न्यायमूर्ती रानडे त्या इंगळ्या ओलांडून पुढे गेले होते. संकट टळल्याबद्दल रमाबाईंनी देवाची करुणा भाकली. रमाबाई न्यायमूर्ती रानड्यांना म्हणाली, आज किती मोठं संकट टळलं. तुमच्या पायाचा इंगळ्यांना नुसता स्पर्श झाला असता अशा तिन्ही सांजच्या वेळी या आडरानात औषध मिळालं नसतं, कुणाची मदत सुद्धा मिळाली नसती, असे म्हणून त्या गहिवरल्या. त्यांना एकदम रडे कोसळले. त्यावर न्यायमूर्ती रानडे म्हणाले, परमेश्वर सतत आपल्याजवळ असतो. तो पावलोपावली आपल्याला सांभाळीत असतो. तुकोबांनीच म्हटले आहे ना, Jethe Jato Tethe तू माझा सांगाती, चालविशी हाती धरून या. असा हा 1968 आणि 69च्या प्रथम आवृत्तीतील धडा Jethe Jato Tethe तुम्हाला आवडलाच असेल. असेच अनेक जुन्या आठवणीतील धडे पाहण्यासाठी आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.